नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्जिकल स्ट्राइकनंतर केंद्रीय गृहमंत्र्यांकडून सरहद्द आणि अंतर्गत सुरक्षेचा आढावा, सरहद्दीवर अतिदक्षतेचा इशारा. अनावधानानं पाकिस्तानात गेलेल्या धुळ्याच्या जवानाला मायदेशी परत आणू, राजनाथ सिंग यांची ग्वाही. चार देशांपाठोपाठ श्रीलंकेचाही पाकिस्तानात होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय. आंतरराष्ट्रीय आणि सरहद्दीपलीकडून होणारा दहशतवाद रोखण्यासाठी व्यापक धोरण आखून जागतिक करार होणं गरजेचं, उपराष्ट्रपती. स्वच्छ भारत यशस्वी होण्यासाठी केवळ निधीची तरतूद पुरेशी नाही, ही जनचळवळ होणं महत्त्वाचं, पंतप्रधानांनी व्यक्त केलं मत. सर्वाधिक स्वच्छ जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाला प्रथम पुरस्कार, तर कचरा व्यवस्थापनासाठीचा पुरस्कार पुणे महानगरपालिकेला प्रदान. वाढत्या उद्योगामुळे महाराष्ट्रात निर्माण होणाऱ्या रोजगारातले ऐंशी टक्के रोजगार भूमिपुत्रांनाच मिळतील, सुभाष देसाई यांचं आश्वासन. आशिया कनिष्ठ हॉकी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात बांगलादेशला नमवत भारतानं जिंकला चषक. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यातल्या पहिल्या दिवसअखेर भारताच्या सात बाद दोनशे एकोणचाळीस धावा. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत आज एक उच्चस्तरीय बैठक झाली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी तळावर भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल कारवाईच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक झाली. देशातल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावाही या बैठकीमध्ये घेण्यात आला. सरहद्द आणि देशातल्या संवेदनशील ठिकाणी अतिदक्षतेचा इशारा दिला जावा तसंच सुरक्षा व्यवस्था वाढवावी अशी सूचना गृहमंत्र्यांनी सर्व सुरक्षा यंत्रणांच्या प्रतिनिधींना दिली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, केंद्रीय गृहसचिव राजीव मेहर्षी आणि सुरक्षा यंत्रणांचे उच्च अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सर्वसामान्य नागरिकांना भारत पाकिस्तानच्या सरहद्दीवर प्रवेश देऊ नये असंही राजनाथ सिंग म्हणाले. पंजाब, गुजरात आणि राजस्थानमधल्या सीमावर्ती भागामध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे आणि आसपासच्या गावांमधल्या नागरिकांना इतरत्र हलवण्यात आलंय. सरहद्द ओलांडून पाकिस्तानमध्ये चुकून गेलेल्या सदतीस राष्ट्रीय रायफल्स या तुकडीच्या धुळे जिल्ह्यातल्या चंदू बाबूलाल चव्हाण या भारतीय जवानाला परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. त्यात यश येईल अशी आशा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केली.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं काल केलेल्या धडक लक्षवेधी कारवाईच्या पार्श्वभूमीवरती देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्याकरता केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत आज एक उच्चस्तरीय बैठक झाली. त्यापूर्वी ते पत्रकारांशी बोलत होते. अनावधानानं सरहद्द पार करण्याचे प्रसंग दोन्ही बाजूंनी घडत असतात, त्यामुळे हा जवान परत पाठवला जाईल असं ते म्हणाले. चंदू बाबूलाल चव्हाण असं या जवानाचं नाव आहे. तो धुळे जिल्ह्यातल्या बोरविहीर या गावचा आहे.
ऐसी जानकारी मिली है कि एक जवान किसी दूसरे क्षेत्र में पाक एरिया में या पाक कश्मीर का जो ऑक्यूपाइड एरिया है उसमें घुस जाने से आ, उसे पाक पुलिस ने अरेस्ट किया, जवानों ने उसको उठा के अरेस्ट किया हुआ है। उसे छुड़ाने का सर्व प्रयास चल रहा है। सभी मिनिस्ट्री उस पर काम लगी हुई है। होम मिनिस्टर साहब ने कह दिया है कि उसको लाने का पूरा जी तोड़ से हम प्रयास करेंगे।
चंदू चव्हाण हा धुळ्यातला जवान अतिशय कमी वयामध्ये लष्करात दाखल झाला. पाकिस्तानच्या ताब्यात असल्यामुळे चंदू चव्हाण याच्या गावामध्ये हळहळ व्यक्त होतीये. भारत, भूत भूतान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान यांच्याबरोबरच श्रीलंकेनंही इस्लामाबादेत होणाऱ्या एकोणीसाव्या सार्क परिषदेवर बहिष्कार घालायचा निर्णय घेतलाय. श्रीलंकेच्या परराष्ट्र व्यवहार खात्यानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. आशिया खंडातलं सध्याचं दहशतवादी वातावरण पाहता सार्क परिषदेसाठी ही योग्य वेळ नाही असं या पत्रकात म्हटलं आहे. पाकिस्तानसाठी मिळालेला हा आणखी एक मोठा दणका मानला जातोय. आंतरराष्ट्रीय आणि सरहद्दीपलीकडून होणारा दहशतवाद रोखण्यासाठी व्यापक विचार करून एक आंतरराष्ट्रीय करार ताबडतोबीनं करण्याची गरज आहे असं मत उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी आज आफ्रिका खंडातल्या माली देशाच्या संसदेत बोलताना व्यक्त केलं. भारतानं काल पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून केलेल्या लक्षवेधी लष्करी कारवाईच्या पार्श्वभूमीवरती ते बोलत होते. कोणत्याही परिस्थितीत दहशतवादाचं समर्थन करता येणार नाही. आम्ही दहशतवादाचा नेहमीच निषेध करत आलो असून आमचा शेजारी देश मात्र भारतामध्ये सतत दहशतवादी कारवाया घडवून आणतोय असं ते म्हणाले. कौशल्य विकास, मनुष्यबळ विकास, कारखानदारी, शेती, अन्न प्रक्रिया आदी क्षेत्रामध्ये आपण भागीदारी करू शकतो. ही भागीदारी दोन्ही देशांना अधिक समर्थ बनवेल असा विश्वास उपराष्ट्रपतींनी व्यक्त केला. आपली प्रगती करून घेण्याकरता आपण अधिक मुक्त, खुलं आणि सर्वसमावेशक आणि लोकशाहीधिष्ठित धोरण अंगीकारलं पाहिजे असंही उपराष्ट्रपती यावेळी म्हणाले. स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी निधीच्या तरतुदीपेक्षा लोकांच्या सक्रिय सहभागाची गरज आहे असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनामध्ये आज स्वच्छ भारत संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते.
हिंदुस्तान की सरकार का, राज्य सरकारों का हंड्रेड परसेंट बजट स्वच्छता में डाल दें तो भी स्वच्छता नहीं होगी. लेकिन अगर हम देशवासी तय कर लें कि अब गंदगी नहीं सहन करेंगे, न गंदगी करेंगे, न गंदगी करने देंगे, आप देखिए बजट हो या ना हो, स्वच्छता अपने आप आना शुरू हो जाए.
स्वच्छता अभियानाचं रूपांतर जनआंदोलनामध्ये व्हायला हवं असं सांगत सामान्य जनतेनं स्वच्छतेविषयी जागरूक होण्यासोबतच दैनंदिन व्यवहारातही स्वच्छता राखायला हवी असं आवाहन त्यांनी केलं. देशाच्या विकासामध्ये स्वच्छतेचं महत्त्व अधोरेखित करताना स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात असंही पंतप्रधान म्हणाले. स्वच्छतेसाठी राज्या राज्यामध्ये निर्माण झालेली स्पर्धात्मक भावना स्वागतार्हच आहे. त्याप्रमाणे दूरदर्शनवरून स्वच्छतेच्या जागरूकतेविषयीच्या बातमीपत्रांवर भर द्यावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. या संमेलनामध्ये राष्ट्रीय स्वच्छता पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. राज्यातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला देशातला स्वच्छ जिल्ह्यांचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर प्रत्येक घरी जाऊन कचरा गोळा करण्याची यंत्रणा उभी केल्याबद्दल पुणे महानगरपालिकेचा सन्मान करण्यात आला. केंद्र सरकारच्या शहर विकास विभागाच्या वतीनं आयोजित या संमेलनामध्ये स्वच्छता अभियान पुढे नेण्यासाठी विचारविनिमय करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह काही राज्यांचे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, जवळपास पाचशे महानगरपालिकांचे आयुक्त, स्वयंसेवी आणि खाजगी संघटनांचे प्रतिनिधी या संमेलनाला उपस्थित होते. या संमेलनामध्ये देशाला स्वच्छ करण्यासोबतच हागणदारी मुक्त करण्याच्या संकल्पपत्रावरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यापूर्वी स्वच्छता आणि जागरूकतेविषयीच्या प्रदर्शनाला पंतप्रधानांनी भेट दिली. वस्तू आणि सेवा कर एक एप्रिल दोन हजार सतरा पासून लागू करण्यासाठी सरकारची तयारी सुरू आहे. या संदर्भात आजच्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली अशी माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेची बैठक संपल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यानंतरची महत्त्वाची मोठी बैठक अठरा ते वीस ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. त्यात जीएसटीच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींविषयी उपाययोजना शोधली जाईल असं ते म्हणाले. जीएसटीमुळे राज्यांना होणाऱ्या संभाव्य नुकसानीच्या भरपाईविषयी पुढल्या आठवड्यात निर्णय होईल, तसंच सेवाकराच्या मूल्यांकनाविषयीही पुढच्या महिन्यात चर्चा होईल असंही जेटली यांनी सांगितलं. प्राप्तिकर उत्पन्न योजना दोन हजार सोळा अंतर्गत अघोषित उत्पन्न घोषित करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आतापर्यंत उघड न केलेलं उत्पन्न जाहीर करण्याची इच्छा असलेल्यांना अखेरची संधी म्हणून आयकर विभागाची देशातली सर्व कार्यालयं आज रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. काळा पैसा जाहीर करण्याची संधी सरकारनं दिली असल्यानं त्याचा लाभ लोकांना अधिकाधिक घेता यावा यासाठी आयकर विभागाचा हा प्रयत्न आहे.
मेक इन महाराष्ट्र सप्ताहामुळे महाराष्ट्र देशामध्ये गुंतवणुकीसाठीचं सर्वाधिक पसंतीचं ठिकाण बनलंय. या उद्योगांमुळे निर्माण होणाऱ्या रोजगाराच्या ऐंशी टक्के संधी भूमिपुत्रांनाच मिळणार असल्याचं आश्वासन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिलं. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. औद्योगिक विकास मंडळाच्या अखत्यारीतल्या मोकळ्या भूखंडांचं वाटप करण्यासाठी ऑनलाईन पद्धत सुरू केली जाणार आहे असं ते म्हणाले. औद्योगिक महामंडळाचे भूखंड घेऊन ते विकसित न करणाऱ्या उद्योजकांना आणखी एक संधी देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उद्योग संजीवनीची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार सतरापर्यंत वाढवण्यात आल्याचं त्यांनी त्यांनी सांगितलं. बिहारमधल्या नितीश कुमार सरकारनं लागू केलेला दारूबंदीचा निर्णय आज पटना उच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवला. हा निर्णय असंवैधानिक असल्याचं न्यायालयानं नमूद केलं. नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपदी आल्यावर जाहीरनाम्यातल्या वचनाची पूर्तता करत पाच एप्रिलला हा निर्णय लागू केला होता. जनतेनं, विशेषतः बिहारच्या ग्रामीण भागातल्या महिलांनी या निर्णयाचं स्वागत केलं होतं. मात्र या निर्णयाला विरोध करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली आणि त्यावरील सुनावणी दरम्यान न्यायालयानं हा निर्णय रद्द केला. बिहारमधल्या राष्ट्रीय जनता दलाचा माजी खासदार आणि अनेक गंभीर गुन्ह्यांमधला आरोपी मोहम्मद शहाबुद्दीनला मिळालेला जामीन सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावलाय. त्यानंतर शहाबुद्दीन याची पुन्हा तुरुंगात रवानगी करण्यात आली. राजीव रोशन हत्या प्रकरणी शहाबुद्दीनला मिळालेल्या जामिनाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. त्यावर आज झालेल्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं हा जामीन रद्द करत शहाबुद्दीनला पुन्हा तुरुंगात पाठवण्याचे आदेश बिहार सरकारला दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत आपले कार्यकर्ते मुख्यमंत्री नितीश कुमार यांना धडा शिकवतील अशी प्रतिक्रिया शहाबुद्दीन यानं दिली आहे. मुंबईतल्या सरकारी शाळांमध्ये सूर्यनमस्कार अनिवार्य करण्याच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका आज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. या प्रकरणी आधी राज्य सरकारकडे हरकत नोंदवावी आणि नंतर गरज पडली तरच न्यायालयामध्ये यावं असं मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती एम एस सोनक यांच्या खंडपीठानं म्हटलं आहे. समाजवादी पार्टीचे नगरसेवक रियाज शेख आणि सामाजिक कार्यकर्ते मसूद अन्सारी यांनी ही याचिका दाखल केली होती. महानगरपालिकेनं घेतलेला निर्णय रद्द करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, त्यामुळे या संदर्भात आधी सरकारकडे दाद मागावी असं न्यायालयानं म्हटलं. याचिकाकर्त्यांच्या हरकतीवर दोन आठवड्यात उत्तर द्यावं असं न्यायालयानं राज्य सरकारलाही सांगितलं आहे. मुंबईमध्ये सुमारे चारशे उर्दू शाळा आहेत, त्या इस्लामचं पालन करणाऱ्या आहेत, त्यामुळे या शाळांमध्ये सूर्यनमस्कार अनिवार्य करू नये असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं.
इतर मागासवर्गीयांच्या अनेक मागण्या गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहेत. बावन्न टक्के लोकसंख्या असणाऱ्या ओबीसींना फक्त सत्तावीस टक्के एवढंच आरक्षण देण्यात येतं. त्यातही अनेक जण खोटी प्रमाणपत्र सादर करून ओबीसींचे हक्क लाटतात. म्हणूनच आपल्या न्याय्य मागण्या मान्य व्हाव्यात याकरता ओबीसी महासंघातर्फे येत्या तीन तारखेला नाशिकमध्ये एक महामोर्चा आयोजित करण्यात आलाय. ओबीसी महासंघातर्फे आज मुंबईत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत याविषयी माहिती देण्यात आली. मराठवाड्यातलं सीड हब जालना जिल्ह्यामध्ये शंभर एकर परिसरात उभारलं जाईल अशी माहिती पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. औरंगाबादेत झालेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. बियाणं उत्पादक शेतकरी, कंपनी आणि राज्य शासन संयुक्तरित्या हा प्रकल्प उभारणार उभारतील असं ते म्हणाले. या प्रकल्पासाठी एकशे दहा कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. जालना जिल्ह्यात देशातल्या सर्वात जास्त बियाणं कंपन्या असल्यानं जालना जिल्ह्याची निवड केल्याचं लोणीकर यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या नदीकाठच्या ज्या ज्या गावांना पुराचा फटका बसलाय त्या गावांचे पंचनामे लवकरच सुरू होतील असंही ते म्हणाले. जालन्यामध्ये दोन हजार आठ पासून रखडलेला सिडको प्रकल्प मार्गी लागलाय. शंभर हेक्टर परिसरात हा प्रकल्प राबवला जाईल असंही लोणीकर यांनी सांगितलं. अहमदनगरमधल्या पाथर्डी तालुक्यातल्या मोहरी इथं अल्पवयीन गतिमंद मुलीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ जिल्ह्यातल्या दशनाम गोसावी समाजानं आज एक मोर्चा काढला. या प्रकरणातला आरोपी अशोक वाल्हेकर याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी तसंच ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये दुरुस्ती करावी यासारख्या अनेक मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. आरोपी अशोक वाल्हेकर यानं गतिमंद मुलीवर अत्याचार केल्यानंतर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केल्यास ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची धमकी पीडित कुटुंबाला दिली होती. हिंदी पंधरवड्यानिमित्त आयोजित विविध स्पर्धांच्या पुरस्कारांचं वितरण आज मुंबई दूरदर्शन केंद्रात करण्यात आलं. चिल्ड्रन्स फिल्म सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष मुकेश खन्ना यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. हिंदी भाषेचं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेता हिंदी भाषा अधिकाधिक वापरायला हवी असं खन्ना यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात सह्याद्री दोन हजार सोळा या अंकाचं प्रकाशनही करण्यात आलं. यावेळी मुंबई दूरदर्शन केंद्राचे अपर महासंचालक मुकेश शर्मा उपस्थित होते. हिंदी दिनाचं औचित्य साधत प्रसारभारतीच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभही आज मुंबईतल्या प्रतिष्ठा भवनात झाला. प्रसारभारतीच्या अभियांत्रिकी विभागाचे महासंचालक अजय गुप्ता यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आलं.
अकॅडमिक काउन्सिलची पंच्याहत्तरावी बैठक आज मुंबईतल्या फिल्म्स डिव्हिजन इथं झाली. अकॅडमिक काउन्सिलचे अध्यक्ष बी पी सिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्यासह फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक, एफ टी आयचे संचालक भूपेंद्र कॅन्थोला, कलाकार सतीश शहा, टॉम अल्टर, आनंद महेंद्रू उपस्थित होते. एफ टी आयमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शुल्कासंदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. हे शुल्क न वाढवता विद्यार्थ्यांचा आणि संस्थेचा फायदा होण्याच्या दृष्टीनं बिझनेस मॉडेल तयार करण्यासंदर्भातही या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. गिरगावातील प्रख्यात तबलावादक जगदीश मयेकर यांचं आज सकाळी मुंबईत निधन झालं. ते बावन्न वर्षांचे होते. आज सायंकाळी गिरगावात चंदनवाडी स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होत आहेत. तबला, ढोलकी आणि पखवाज अशा तिन्ही वाद्यात निपुण असणाऱ्या मयेकर यांनी आकाशवाणी आणि दूरदर्शनवर गेले दोन दशकाहून अधिक काळ काम केलं. अनिल मोहिले, अशोक पत्की, लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासारख्या संगीतकारांचे ते लाडके वादक होते. लता मंगेशकरांसोबतही त्यांनी वादन केलं होतं. स्वरसाज हा सांगीतिक कार्यक्रम सुरू करून लोकप्रिय करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. आणि आता क्रीडाविषयक बातम्या. प्रथम हॉकी. बांगलादेशात ढाका इथं सुरू असलेल्या अठरा वर्षांखालच्या खेळाडूंच्या संघासाठीच्या आशिया हॉकी स्पर्धेमध्ये पुरुषांच्या अंतिम फेरीत आज भारतानं यजमान बांगलादेशावरती पाच चार अशी मात करत या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. काल झालेल्या उपांत्य फेरीमध्ये भारतानं पाकिस्तानवरती तीन एक अशी मात केली होती. आणि आता बातमी क्रिकेटची. कोलकात्यामध्ये ईडन गार्डन मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आज दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये पहिल्या दिवसअखेर भारतानं सात गड्यांच्या मोबदल्यात दोनशे एकोणचाळीस धावा केल्या आहेत. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताची सुरुवात डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन केवळ एक धाव काढून तर मुरली विजय नऊ धावा करून तंबूत परतले. त्यानंतर मात्र चेतेश्वर पुजारानं सत्याऐंशी धावा करून भारताचा डाव सावरला. त्याला अजिंक्य रहाणेनं सत्याहत्तर धावा करून चांगली साथ दिली. विराट कोहली आणि रोहित शर्मा मात्र अपेक्षित कामगिरी करू शकले नाहीत. आणि आता हवामान. गेल्या चोवीस तासामध्ये राज्यातल्या कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये पावसानं हजेरी लावली. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर कोकण आणि गोव्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि चोवीस, पुणे एकोणतीस आणि वीस, औरंगाबाद तीस आणि बावीस, नाशिक अठ्ठावीस आणि वीस, कोल्हापूर एकोणतीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि चोवीस, सोलापूर एकतीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल अठ्ठावीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. सर्जिकल स्ट्राइकनंतर केंद्रीय गृहमंत्र्यांकडून सरहद्द आणि अंतर्गत सुरक्षेचा आढावा, सरहद्दीवर अतिदक्षतेचा इशारा. अनावधानानं पाकिस्तानात गेलेल्या धुळ्याच्या जवानाला मायदेशी परत आणू, राजनाथ सिंग यांची ग्वाही. चार देशांपाठोपाठ श्रीलंकेचाही पाकिस्तानात होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय. आंतरराष्ट्रीय आणि सरहद्दीपलीकडून होणारा दहशतवाद रोखण्यासाठी व्यापक धोरण आखून जागतिक करार होणं गरजेचं, उपराष्ट्रपतींचं मत. स्वच्छ भारत यशस्वी होण्यासाठी केवळ निधीची तरतूद पुरेशी नाही, ही जनचळवळ होणं महत्त्वाचं, पंतप्रधानांनी व्यक्त केलं मत. सर्वाधिक स्वच्छ जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाला प्रथम पुरस्कार, तर कचरा व्यवस्थापनासाठीचा पुरस्कार पुणे महानगरपालिकेला प्रदान. वाढत्या उद्योगामुळे महाराष्ट्रात निर्माण होणाऱ्या रोजगारातले ऐंशी टक्के रोजगार भूमिपुत्रांनाच मिळतील, सुभाष देसाई यांनी दिलं आश्वासन. आशिया कनिष्ठ हॉकी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात बांगलादेशला नमवत भारतानं जिंकला चषक. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यातल्या पहिल्या दिवसअखेर भारताच्या सात बाद दोनशे एकोणचाळीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय लष्करानं नियंत्रण रेषेपलीकडील दहशतवाद्यांचे सात तळ उद्ध्वस्त केले. या यशस्वी कारवाईनंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्माण झालेली भारताची प्रतिमा, त्याचे दूरगामी परिणाम या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक डॉक्टर उत्तरा सहस्रबुद्धे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.